परवापर्यंत चित्र स्पष्ट होईल, युतीबाबत देवेंद्र फडणवीसांचे मोठे विधान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या दौऱ्यावर महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दरम्यान बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की स्थानिक पातळीवर युतीबाबत निर्णय होत आहेत, त्यामुळे परवापर्यंत चित्र स्पष्ट होईल. जागा वाटपावरून होतच नाही, जागा वाटप हे जिल्ह्यांमध्ये होत आहे, त्यामुळे जिल्ह्यांमध्ये पक्षांनी जिथे शक्य आहे तिथे युती केलेली आहे. कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे तर कुठे कोणत्याच पक्षाची युती झालेली नाही. जिल्हा स्तरांवरील या छोट्या निवडणुका आहेत, मोठ्या निवडणुका नाहीत. ही काही राज्याची निवडणूक नाही, त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार निर्णय होत असतात. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीसांनी म्हटले की महापालिका निवडणुकीमध्ये वेगळे निकष असतात, कारण महापालिका ही मोठी शहरे आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार आहे. प्रफुल्ल पटेल यांच्या विषयांवर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की प्रफुल्ल पटेल यांचा रोख कोणाकडे आहे हे शोधून काढा, आमच्याकडे नाही हे नक्की आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाजपाच्या मराठवाड्याच्या भाजप कार्यालयाच्या उद्घाटनासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालेले आहेत. या दरम्यान काही पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळते आहे. देवेंद्र फडणवीस आगामी निवडणुकीमध्ये युतीबाबत स्पष्ट बोलताना दिसलेले आहेत. काही ठिकाणी शक्य तिथे युती झाल्या आणि जिथे शक्य नाही तिथे पक्ष वेगवेगळे लढणार असल्याचं म्हटलेलं आहे.
परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. याचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं. स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. काही ठिकाणी महायुती झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे. स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत. त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल.
जागा वाटपांचा काही कलह आहे का? अशी चर्चा सुरू आहे.
जागा वाटप वरून होतच नाही. जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे. जिथे महायुती शक्य आहे तिथे महायुती झालेली आहे, कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे, कुठे कुठेच युती झालेली नाही. त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटी निवडणूक आहे, ही काही मोठी निवडणूक नाही आहे, ही काही राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात.
हाच निकष महापालिकेला पण आहे.
महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो. याचं कारण महापालिकेमध्ये महापालिका ही मोठी शहरं आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार आहे.
प्रफुल्ल पटेल असं म्हटलंय की कुणी स्वतःला बाहुबली असं समजू नये, आम्ही अनेकांना निवडून आणलंय. राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा रोख कुणाकडे हे काय कळत नाही.
तुम्ही शोधून काढा कोणाकडे रोख आहे, आमच्याकडे तर नाही आहे एवढं नक्की सांगतो.
ajitpawar आंनी एक खंत व्यक्त
Bureau report, SBN Marathi, Mumbai.